नुकतंच काही दिवसापूर्वी गुढीपाडवा सभेच्या निमित्तानं राज ठाकरे यांनी शिवाजी पार्क येथे भाषण केलं. या भाषणामधून मीडियामध्ये सुरू असलेल्या अनेक अफवांना त्यांनी पूर्णविराम दिला. तसेच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही नवे निर्णय त्यांनी जाहीर केले. देशाला खंबीर नेतृत्वाची गरज आहे असं म्हणत त्यांनी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. येत्या विधानसभेच्या कामाला लागा असं मनसैनिकांना आवाहन करून त्यांनी आपल्या भाषणाचा शेवट केला. हा पाठिंबा फक्त मोदींकडे बघून देतोय असंही ते आपल्या भाषणामधून म्हणाले. त्यांच्या या निर्णयामुळे अर्थातच लोकांमध्ये चर्चेला पूर आलाय, कारण दोन हजार चौदामध्ये सुद्धा राज ठाकरेंनी मोदींना आणि भाजपला आपला पाठिंबा दिला होता. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी त्यावेळच्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या युतीला पाठिंबा दिला होता. लोकसभेनंतर त्यांनी सोनिया गांधींचीही भेट घेतली होती. मनसे आता आघाडीत सामील होतंय असं तेव्हा बोललं जात होतं. थोडक्यात काय तर नेहमीच असे वेगवेगळे आराखडे बांधून निवडणूक लढण्याचं काम मनसे बरीच वर्षे करत आली आहे. आता सुद्धा राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा दाखवून विधानसभेचे नवे आराखडे बांधलेले दिसतात. पण या निर्णयामुळे ते नेमके यशस्वी होणार की अपयशी होणार? आजच्या व्हिडिओमधून या आराखड्यांची सविस्तर माहिती घेऊया. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, इतिहास पाहिल्यावर आपल्या लक्षात येतं की राज ठाकरेंनी दोन हजार चौदामध्ये मोदींना पाठिंबा देऊन उमेदवार उभे करण्याचा निर्णय घेतला होता खरा, पण तो मनसेच्या पथ्यावर पडलाच नव्हता. दोन हजार एकोणीस साली मोदींना विरोध केला, पण विधानसभेत त्याचा फायदा त्यांना घेता आला नाही. ते आघाडीतून लढले असते तर लाव रे तो व्हिडिओचा राजकीय फायदा त्यांना घेता आला असता. आजपर्यंत मनसे विधानसभेवर लक्ष ठेवून लोकसभेला सामोरं जाण्याचा प्रयत्न करत आली आहे. त्यामुळे मनसेची लोकसभेची भूमिका समजून घेताना विधानसभेची गणितंसुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. राज ठाकरेंनी आपल्या भाषणातून दोन महत्त्वाच्या गोष्टी मांडल्या. सुरुवातीला त्यांनी अमित शहासोबत झालेल्या भेटीचा संदर्भ सांगितला. गेल्या वर्षभरापासून एकनाथ शिंदे ठाकरेंना म्हणत आहेत की आपण एकत्र आलं पाहिजे. एकत्र आलं पाहिजे म्हणजे नेमकं काय हे जाणून घेण्यासाठी त्यांनी आपणहून अमित शहांना फोन लावला आणि दिल्लीला जाऊन अमित शहांची भेट घेतली. हे सांगत असताना कमळाच्या चिन्हावर आपले उमेदवार उभे करायला लावायची राज ठाकरेंना भाजपकडून ऑफर होती असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलं. पण इंजिन हे मी स्वबळावर उभं केलेलं चिन्ह आहे आणि चिन्हासोबत तडजोड करणार नाही हे त्यांनी स्पष्ट केलं. यासोबतच दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिवसेनेत मनसे विलीन करून राज ठाकरे शिवसेनेचे प्रमुख होणार का, या मध्यंतरी रंगलेल्या चर्चांना त्यांनी कायमचं संपवलं. अशा प्रकारे पक्ष पाहिजे असता तर तेव्हाच घेतला असता. बत्तीस आमदार आणि सात खासदार तेव्हा आपल्यासोबत होते, पण मला पक्ष फोडायचा नव्हता असं विधान राज ठाकरेंनी केलं. शिवाय बाळासाहेब ठाकरे सोडून मी कोणाच्याही हाताखाली काम करणार नाही हेही त्यांनी आवर्जून सांगितलं. आता ही दोन विधानं पाहिली तर राज ठाकरेंनी आपली इमेज जपत आपल्या भूमिकेला समर्थन मिळवण्यासाठी अचूक खेळी खेळली असं दिसत आहे. कारण बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर आपल्यावर टीका होणार याची त्यांना शंभर टक्के जाणीव असावी. म्हणून अशा वेळी भूमिका पाहून मला हे हवं ते हवं यासाठी मी पाठिंबा देतोय असं नॅरेटिव्ह त्यांनी तयार केलं.
उद्धव ठाकरे यांनी भाजपसोबतची युती तोडली कारण त्या मोबदल्यात त्यांना काहीतरी हवं होतं, नाहीतर स्वतःपुढे त्यांनी जनतेचा विचार केला असता. पण माझ्या बाबतीत असं नाही, मी काहीतरी हवं म्हणून नाही तर जनतेसाठी हा निर्णय घेतो आहे, असा दावा त्यांनी पुढे केला. या भूमिकेमुळे राज ठाकरे तसे यशस्वी ठरलेत म्हणायला हरकत नाही, कारण गेल्या तीन चार वर्षात कोणत्या तरी पदासाठी सत्तेत जात असताना, पक्ष फोडले जात असताना राज ठाकरे फक्त भूमिकेला पाठिंबा देतात असं चित्र त्यांनी प्रभावीपणे मनसैनिकांसमोर उभं केलं. सोबतच सत्तेसाठी किंवा आकड्यांसाठी राज ठाकरे स्वार्थी नाहीत. त्यांना कमळ चिन्हावर आपली माणसं उभी करता आली असती आणि राज्यसभा किंवा विधान परिषदेमध्ये आवश्यक ती संख्या मिळवता आली असती, पण राज ठाकरेंनी असं पाऊल उचललं नाही. पक्षफोडाफोडीच्या राजकारणात ते वैचारिक भूमिकेचं राजकारण करत आहेत हे त्यांनी त्यांच्या भाषणामधून दाखवून दिलं. पण आता हे करत असताना दुसऱ्या बाजूला पाठिंबा देऊन ते आपलंच सत्तेचं बळ वाढवून घेऊ शकतात. जर लोकसभेला महायुतीच्या बाजूने निकाल लागला तर राज ठाकरे आपला आकडा विधानसभेमध्ये वाढवून घेऊ शकतात. जे योग्य त्याला पाठिंबा तर जे अयोग्य त्यावर टीका असं म्हणत तीनशे सत्तरचं कौतुक करत त्यांनी नोटबंदीवर टीका केली आहे. ही भूमिका उत्तमरित्या मनसैनिकांना दाखवण्यात ते बऱ्यापैकी जिंकले असं म्हणता येईल. पण प्रॅक्टिकली पाठिंबा दाखवताना मनसेने एक दोन जागा जरी लढवल्या असत्या तरी त्या पक्षाला बळ देणारं ठरू शकल्या असत्या. मुंबई किंवा नाशिक अशा ठिकाणी जर मनसेचे खासदार निवडून आले असते तर साहजिकच इथल्या महानगरपालिकेमध्ये राज ठाकरेंना पुरेसं यश पुन्हा मिळवता आलं असतं. पण आजची ही राज ठाकरेंची भूमिका विधानसभेला किती फायदेशीर ठरणार यावर त्यांचा निर्णय किती यशस्वी झाला हे ठरवता येईल. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.